तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपले पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये सर्व शेतकरी भावांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर शेतकरी मित्रांनो, आपण सुद्धा magel tyala सौर कृषी पंप योजनेमध्ये फॉर्म भरलेला होता आणि फॉर्म भरल्यानंतर सर्व शेतकरी भावांना पेमेंटचे ऑप्शन आले होते आणि आपण पेमेंट केल्याच्या नंतर आपल्याला कंपनी निवडायचे ऑप्शन आले होते, परंतु कंपनी वेंडर लिस्टमध्ये नव्हती म्हणून आपण थांबलेलो होतो. परंतु आता काही दिवसापासून काही नामांकित कंपन्या ॲड झाल्या आहे. Shakti company, cri company, right water company, GK company, अजून बऱ्याचशा कंपन्या वेंडर लिस्टमध्ये आलेल्या होत्या. परंतु शेतकरी मित्रांनो, वेंडर सिलेक्शन झाल्याच्या नंतर आपल्याला पंप किती दिवसामध्ये मिळतो? तर शेतकरी मित्रांनो, वेंडर सिलेक्शन झाल्याच्या नंतर आपल्याला सगळ्यात पहिले तर एक मेन प्रोसेस म्हणजे जॉईंट सर्वे. जॉईंट सर्वे हा लाईनमॅनद्वारा केला जातो आणि जॉईंट सर्वे झाल्याच्या नंतर आपल्याला पंप किती दिवसामध्ये मिळतो ते आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही बघू शकतात आता सध्या आपला पंप शेतामध्ये फिट करायचा चालू झाला आहे आणि आपला जॉईंट सर्वे पण झाला होता. आणि तुम्ही बघू शकतात ही जी कंपनी आहे भावांनो, ती KSB company आहे आणि KSB company आपला हे पंप 7.5 HPचा पंप आहे आणि याचं स्ट्रक्चर अशा पद्धतीने आहे, तुम्ही बघू शकतात. तर शेतकरी मित्रांनो, आपला जॉईंट सर्वे झाला होता आणि जॉईंट सर्वे झाल्याच्या नंतर आपल्याला फक्त आणि फक्त भावांनो 10 दिवसामध्ये आपल्याला हा पंप भेटलेला आहे. KSB कंपनीचा पंप होता आपला आणि आपण KSB company निवडली होती, कारण की KSB company खूप चांगली आहे. कारण की आपल्या जिल्ह्यामध्ये नाही का बऱ्याचशा शेतकऱ्यांनी KSB company निवडून घेतलेली होती. मग आपण सुद्धा नाही का KSB कंपनीची निवड केलेली आहे आणि याचा स्ट्रक्चर अशा पद्धतीने आहे आणि हा पंप मोबाईलवर पण सुद्धा चालू आणि बंद केला जातो. तर मोबाईलवर कसा पंप चालू बंद करायचा ते पण आपण व्हिडिओ बनवणार आहे. तर आपण लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यावे, कारण की आपण व्हिडिओ बनल्या बनल्या आपल्यापर्यंत व्हिडिओ येत राहतील. तर भेटूया असेच पुढील व्हिडिओमध्ये.